जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणातून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपले गणपती बाप्पा गेले गावचे आणि आज शेवटचा दिवस आहे आपला. उद्या आपण निघत आहोत मुंबईला जायला. आज आपण थोडंसं गाव एक्सप्लोअर करूया, बाबांसोबत गप्पा वगैरे मारूया आणि व्हाळ पण दाखवूया शेवटला. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. ॲक्च्युली 5 दिवसाच्या गणपतींचं खूपच थाटामाटात आणि पारंपरिक पद्धतीने विसर्जन होतं मित्रांनो. डोक्यावरनं वगैरे गणपती घेऊन जातात आणि आता राहिलेत, आता उद्या 2 दिवसात गौर येतील कोकणामध्ये. मग 7 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन आणि उरलेले गणपती जातात अनंत चतुर्दशीला. तर आपण आज गाव एक्सप्लोअर करूया थोडंसं. खूपच सुंदर असं हे Bhadgaon चं आपल्या सासरवाडीतलं गाव आहे देऊळवाडी. तर चला, शेवटला वाळ पण बघायला मिळेल तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. मित्रांनो, गावचा हा सुंदर नजारा तुम्ही बघू शकता. इथे पुढे बाबा बसलेत, तिकडे जाऊया आपण. बसलास? आता काय काय डोरं नुसते पाठी लागतात, पाठी लागतात अंग.
नाही भाई, पुढची जाऊ बघतो चित्र चित्राबाद.
होय होय, लांब जाऊ बघतात.
जोत तुम्ही जोतचा ठेवा.
हा.
एक म्हस आणि एक रेडो. तर हे काय, पण तो बोवाळ मनात काही इतका खात ते रेडे नाही.
हा.
गायक गायक पाडो नाही.
होय होय होय, जोडी होईच.
तरी ठेवू कसं करण्याचं किती आहे?
<laughs>
तर कोणतो रेडो नाही. ते डॉक्टर आडीत डॉक्टर आडल्याने का इंजेक्शन दिल्याने का परत काय नाही. म्हणता काय म्हणता म्हणता अजून तर कशी तो रेडको म्हणजे गुदस्ता कसो कसो ते पैसे घाली डॉक्टर हाड.
हा.
डॉक्टर हाड त्याच्यातून एक धरली, बाकीचं काय नाही. तो विषय न होतो ढोरांचो ढोरा रे भार खडे भुतूर खडे गावात कडे बांधलं तरी चलतो असं.
हा.
आणि त्यानंच अंदा संसार केला. आणि ढोरावर
हडे चार बरो गावता यांका.
आणि कुडाना मोठी ते तुका नेऊन नेऊन घाली. ह्या आता सगळेच कोपरे पडसार पडले, कोणच लाईत नाही. हे आता तुमच्यांची आता ती सगळी
हा.
इथं लावलं इतकं गमतं आहे माझे. आणि ते तिथं ते मग मोहनान लावलं तुमच्या यान.
मित्रांनो, हा गण्या आहे, तुम्ही माझ्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आता मोठा झाला आहे आणि ते मला मारण्यासाठी येतोय मित्रांनो, खूपच एकदम रागात बघतोय. गण्या मागे हो.
अरे माय मारा लबाडतो बघ. हा आता तेच आपण
<laughs> हाकवा त्यांका, तकडे हाकवा सगळ्यांका.
असो बाबा. आता तो ह्या रोपे हो.
होय. मित्रांनो, इतकं वय झाले तरी बाबा अजून शेतात कामं करतायत. वाट अडवलेली आहे, गप बस.
पण तुका दाखवतो, सब बनवून दाखव. काटे नाही होत अजून, म्हणजे समजायचा हा नाही दुसरा असता.
खायचा आला जाळू,
हा ह्या वाला नसता, दुसरा असता.
चल मग दाखव खायचा आला जाळू.
थैसर जाऊचा लागतला, लांब जाऊचा लागतला.
आहे ना, दाखव जवळून.
त्या दिसता. अरे हैसर तर मस्तच नजारा दिसता. हैसर बघ, हैसर दाखव, हैसर मस्त.
तू पुढे चल मग, तू काय घेते पाठसून.
हैसर आहे,
कडे जाऊया.
हैसर आहे, दाखवतो तुका. वरती जातालाच ना तुका डोंगर दिसतला थैसर.
आम्ही जाऊन इलो माळावरती वरती.
मायावरती नाही,
तू व्हिडिओ बघूक ना अजून? माळावर जाऊन इलो दोन पावटी.
आम्ही त्याच्यापेक्षा वरती गेलेलो. ह्यो बिंदास बोलता.
ओय ओय ओय
बघा रे, बघा रे, बघ.
कुकू बाय.
कुकू बाय. जाऊचा ना तुका? थांब ना, थांब. अरे थांब. थांब ना, व्हिडिओ करता, अरे
अरे खयची फुलं आहेत ती?
हो, नाही नजर लागत.
मित्रांनो, झाला परत पाऊस चालू. अख्ख्या गणपतीमध्ये पाऊस चालू आहे.
रान भरपूर वाढला ना? हा, ते तर खतरनाक. होय, आता धबधबे असतले ना. मित्रांनो, एकदम मन प्रसन्न होतं ही चारी साईडला हिरवळ बघितल्यावरती. आणि तुम्ही बघू शकता थोड्याच दिवसांमध्ये पूर्ण तांदूळ वरती येईल आणि भात झोडणीची कामं चालू होतील मित्रांनो, भात कापणीची वगैरे. मित्रांनो, गावात आल्यावरती ऑटोमॅटिकली तुमचं मन प्रसन्न होऊन जातं. सगळे विचार वगैरे सर्व लांब राहतात मुंबईमध्ये आणि एकदम शांतता असते मित्रांनो, कसले डोक्यात विचार नसतात. मित्रांनो, ही हिरवळ बघण्याची मजा पावसाळ्यातच आहे आणि पावसाळ्यामध्ये गावाला येणं तर बनतंच आपलं. कडे जाऊया रे,
हा
न्हाऊया डायरेक्ट.
होय. सकाळी मी खंय पडला दाखवून.
गण्या पाठी लागलेला माझ्या सकाळी. बाबांचा आरा बसूचा.
सकाळी इथे पाणी होते, इथे आहे वा. तिथे तिथे पडलो जोरात. हळद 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 खात आपण करतो ना पाणी उंडे करतात उंडे.
कसली खया? हा. मित्रांनो, आज आपला शेवटचा दिवस आहे कोकणातला आणि मस्त आंघोळ वगैरे करून घेऊया पाण्यात जाऊन. आणि समोर तुम्ही दृश्य बघू शकता घरांचं. आणि आज आपण चाललो आहोत व्हाळामध्ये. ही अशी छोटीशी वाट आहे व्हाळाकडे जाणारी. चला जाऊया हळूहळू. पाय पण एकदम सावकाश टाकायला लागतो कारण निसटू शकतो. मित्रांनो, प्रभव पोचलाय जाऊन तिकडे आधीच. खूपच शेवाळ वगैरे झालं इकडे, पाय निसटण्याची भीती आहे. मार उडी.
नाही.
मित्रांनो, चहू बाजूला हिरवळ आहे आणि तुम्ही हे दृश्य बघू शकता. खूपच सुंदर असं हे पावसाळ्यातलं कोकणातलं दृश्य. आणि आपण पण थोड्या वेळ आता मोबाईल ठेवून पाण्यात उतरूया. तुम्ही बघू शकता सभोवतालचा परिसर मित्रांनो, खूपच सुंदर असा. नको नको, भिजू नको, थांब, मोबाईल भिजतो. काय पबल्या, थांब रे पबल्या, थांब, फालतूगिरी नको करू. हा,
जात बा.
प्रभूची फुल मजा मस्ती चालू आहे पाण्यामध्ये आणि एवढं पाहिजे तेवढं पाणी नाही आंघोळ करण्यासारखं, पुढे भरपूर पाणी आहे.
काका, चिमणीचं घालता बघा.
हा, इथे जरा प्रेशर जास्त आहे, एकदम सांभाळून पाय ठेवून जायला लागतंय. पडलो तर डायरेक्ट झेजरूक होताला. शाह भारी. सो चला मित्रांनो, आता आपण घरी जात आहोत पुन्हा एकदा आणि प्रणीत बसलाय तिकडे. प्रणीतकडनं शेवटचे दोन शब्द ऐकूया आपण. चला, जातोय घराकडे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
Thank you.
Welcome.